न्यायालयामध्ये जागतिक वकील दिनानिमित्त युवा ग्रामीण पत्रकार संघ व Bhagyashesh warta डिजिटल मीडियाचे मुख्य संपादक आनंदराव शेषराव शिनगारे व त्यांच्यासोबत असलेले त्यांची सर्व टीम, त्यामध्ये कुसुम बालाजीराव पारटकर, बालाजी चांदणे, शेख वसीम, साहेबराव सरोदे या टीमतर्फे आज अधिवक्ता संघ अर्धापूर यांचा जागतिक वकील दिनानिमित्त या ठिकाणी ते सर्व वकील बांधवांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून उपस्थित झालेले आहेत. तर या छोटेखानी कार्यक्रमामध्ये अधिवक्ता संघाचे उपस्थित असलेले आदरणीय सर्व सन्माननीय पदाधिकारी, त्यामध्ये ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट डी बी दासे साहेब, ॲडव्होकेट बी व्ही नवले साहेब, advocate Mangesh Sarode, advocate Nitesh Lone, advocate Omkar Devde, advocate Gangadhar Raut, advocate Abhijit Pande व मी स्वतः असे या ठिकाणी उपस्थित आहोत. सर्वप्रथम मी युवा ग्रामीण पत्रकार संघ व Bhagyashesh warta डिजिटल मीडियाचे मुख्य संपादक आनंदराव शिनगारे आणि त्यांच्या टीमचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो की आवर्जून त्यांनी वेळातला वेळ काढून स्वतः आठवण करून आजच्या जागतिक दिनानिमित्त आमच्याशी संपर्क साधून ते आम्हाला शुभेच्छा देतात. त्याबद्दल मी अधिवक्ता संघ अर्धापूरच्या वतीने सर्वप्रथम त्यांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करून त्यांचे आभार मानतो. आणि यानंतर यानंतर मी युवा ग्रामीण पत्रकार संघ व Bhagyashesh warta डिजिटल मीडियाचे मुख्य संपादक आनंदराव शिनगारे यांना अशी विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करा.
आज दिनांक रोजी वकील दिनानिमित्त मी युवा ग्रामीण पत्रकार संघ नांदेड जिल्हा उपाध्यक्ष व तसेच Bhagyashesh warta डिजिटल मीडियाच्या माध्यमातून आज सर्व अर्धापूर तालुक्यातीलच नव्हे तर सबंध देशातील अभिवक्ता वकील बांधवांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. बऱ्याच वेळेस असं होतं की दिवस त्यांचा असतो, कामामध्ये तेही विसरून जातात, कामं एवढे असतात, एवढा अभ्यास असतो, त्या अभ्यासाला गणती नसती, कधी घर येईल, कधी काम येईल, कधी काय होईल, कधी सण असेल, कधी वार असेल, कधी सुट्टी असेल, कुठल्याही गोष्टीची पर्वा न करता माझा व्यक्ती तो जो अडचणीत आहे, ज्याच्या अनंत अडचणी आहेत, ते स्वतःच्या अंगावरती घेऊन काम करेल तो वकील.
वकील या शब्दाची व्याख्या बरेच जण वेगळ्या प्रकारे करतात, परंतु ज्या वेळेस तुम्ही चार आठ दिवस एक वादी प्रतिवादी न असून एक त्यांचा सवंगडी म्हणून सोबत जर राहिलात तर मी खरंच सांगतो की त्यांचा त्यांना किती अडचणी आहेत, त्यांना अभ्यास किती प्रकारे करावे लागतील, कुठली केस कशा पद्धतीने हँडल करावी लागेल, माझा जो वादी आहे प्रतिवादी आहे यामधून माझ्या माणसाला कसं सबसेल काढण्यासाठी त्यांना किती मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष करावा लागेल, कुठला वकील कसा येईल, अपोजिशन वाला कसा अभ्यास करून येईल, त्याच्यावरती मात करण्यासाठी मला किती प्रमाणामध्ये किती पुरावे जमा करावे लागतील, या सर्व गोष्टींसाठी त्यांना अपार मेहनत करावी लागते, अपार कष्ट करावं लागते, अपार अभ्यास करावा लागतो. त्यावेळेस ती व्यक्ती एक वकील होते आणि त्या वकिलीच्या माध्यमातून त्यांना जी काही घरचा व्याप असेल, मित्रांचा व्याप असेल, पाहुण्यांचा व्याप असेल, या सर्व बाबींना बाजूला ठेवून त्यांना एका आपल्या जे कोणी वादी असेल त्याच्यासाठी मेहनत करतात, त्या सर्व अशा मेहनती वकील बांधवांना पुनश्च एकदा Bhagyashesh warta डिजिटल मीडिया व युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या माध्यमातून मी आजच्या दिनी एक छोटी भेटवस्तू, एक पेन ही जिची किंमत जास्त नाहीये परंतु त्याचं मोल होऊ शकत नाही, अशी ही एक पेन मी माझ्या वकील बांधवांना आज माझ्या संघटनेतर्फे डिजिटल मीडियाच्या माध्यमातून देत आहे. मी अर्धापूर येथील ज्येष्ठ वकील, आमचे आमच्या वडिलांचे मित्र, त्यांचा आज मी माझ्या वतीने व माझ्या टीमच्या वतीने एक छोटीशी पेन देऊन त्यांना वकील दिनाच्या शुभेच्छा देतोय. सर, माझ्याकडून, माझ्या सर्व टीमकडून आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा.
आम्ही आमच्या वकील संघ संघातर्फे तुम्ही आमच्या सर्वांचं अभिनंदन केलं आणि भेट दिली, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो.
धन्यवाद सर. सर्व वकील बांधवांना माझ्या समक्ष आलेल्या सोबत आल्या कुसुम पारटकर यांना सुद्धा विनंती करतो की वकील बांधवांना आपल्या हस्ते पेन वाटप करण्यात याव्या. सरोदे सर असतील, देवडे सर असतील, नवले सर असतील,
जनसामान्यांसाठी तुमचं कार्य कार्यरत असू द्या.
दिली त्यांना लोणे सरांना दिली,
असं द्या ना मॅडम, ते ते राहिले ती.
त्या सरांना द्या दोन. पुन्हा एकदा
बोलताना
वकील दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
तीन बोलतो का?
असं आनंद शिं शिरगारे साहेब, आमचे पत्रकार अर्धापूरचे, यांनी आमचा मान सन्मान करून अ, शुभेच्छा देऊन खरंच वकील हा काय असतो तर त्यांना खरंच अ, एवढं सुंदर आम्हाला भेट दिली. पेन म्हणजे पूर्ण पेन लिहायचा आम्हाला उपयोगी अ, पेन आहे, म्हणून साहेबाचे मी पुनश्च अभिनंदन करतो. आणि वकिलाचं महत्त्व बरोबर आहे, त्यांनी सांगितलं की सर्व गोष्टीचा विचार करून अ, केसचा अभ्यास रात्रंदिवस करावा लागतो साहेब, कारण की केस अ, एखादी जर केस आपण घेतली आणि आपण हरलो, पुढचा वकील किती अभ्यास करते याचं महत्त्व त्यांना जाणून आमचं स्वागत केलं. पेनाच्या रूपात का होईना पण आमचं मान केला, सन्मान केला. मी यांच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि त्याचा आभार व्यक्त करतो.
सर बोलता.
आज आमचे मित्र <clears throat> पत्रकार श्री आनंदराव सिंगारे अ, यांच्यासारखे काही क्वचितच लोक असतात की त्यांनी आज आम्हाला वकील संघातर्फे अ, जे पेन स्वरूपात भेट दिली त्यांचे मी अतिशय अ, ऋणी आहे. कारण वकिलाचं सगळ्यात ताकद मोठी असते म्हणजे ती आहे पेन. पेनाशिवाय काही चालत नाही. जो वकील दिन आहे त्याचं विशेष म्हणजे <clears throat> Singare साहेब डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचा वाढदिवस आहे आज, तर त्यांचा वाढदिवस म्हणून वकील दिन साजरा केला जातो. आणि वकील जो आता सिंगारे साहेब <clears throat> साहेबांनी सांगितल्याप्रमाणे वकिलाचं काम एवढंच असते की त्यानं दुसऱ्याचं सगळं टेन्शन <clears throat> आपल्या स्वतःला घ्यायचं आणि त्याचं सर्वसामान्य लोकांचा न्याय मिळवून देण्याचं काम वकिलाचं आहे. <clears throat> आता खूप अशा गोष्टी आहेत की त्या बोलता येत नाही तिथं. <clears throat> आणि सर्वात मला विशेष सांगायचं आहे, बाकी डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, यांच्यासाठी अ, खूप असे ऍक्ट केलेले आहेत, पण ॲडव्होकेट ऍक्टसाठी आपण स्वतः <clears throat> वकील असून आपण काही करू शकत नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. हा ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्टसाठी नांदेडला आमचे वकील मित्र सुद्धा बसले होते. अ, खूप त्यांच्या अ, विनंत्या झाल्या, सगळं झालं, पण ते काही पास होऊ शकलं नाही. अ, तेच एक खंत, सरकारनं त्याचं <clears throat> काही दखल घेतली नाही. आश्वासन दिलं पण ते ते धुळीतच अजून तसंच आहे पेंडिंग. तर मला एवढंच म्हणायचं आहे की अ, शेवटी <clears throat> आमचे मित्र आता सिंगारे साहेब आणि मी एका गल्लीत राहिलो लहानपणापासून, आमची त्यांची ओळख आहे. त्यांचे पुन्हा एकदा त्यांचा शुभेच्छा <clears throat> शुभेच्छा देतो, धन्यवाद व्यक्त करतो. Thank you.
अडचणी आहेत, मी माझ्या संघटनेच्या माध्यमातून आणि माझ्या डिजिटल जे चॅनल आहे यूट्यूब चॅनल याच्यातून त्याला वाच्यता पुढेल. आणि पुनश्च एकदा सर्व वकील बांधवांना वकील दिनाच्या शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
वकील बांधवांना अ, वकील दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. अ, आपण प्रत्येक ठिकाणी पाहतो की अ, जे गव्हर्नमेंट ऑफिसर्स असतात त्यांचा एक स्पेसिफिक कार्यकाळ ठ- ठरलेला असतं की असतो की या या टायमिंगमध्ये त्यांनी अ, काम करायचं, म्हणजे पाच ते सॉरी दहा, सकाळी दहा ते संध्याकाळी पाचचा सहाचा टायमिंग त्यांचा ठरलेला असतो. पण वकील हे अ, एकमेव असा पेशा आहे की ज्यांचं टायमिंग कधीच ठरलेला नसतो. ज्यावेळी त्यांची कोर्टामध्ये केस वगैरे संपलेली असते त्याच्यानंतर त्यांना वकील सॉरी पुरावे वगैरे गोळा करावे करावे लागतात. क्लायंटला त्यांनी सांगितलेल्या वेळेला जाऊन भेटावं लागतं, पुरावे गोळा गोळा करावे लागतात. अहोरात्र त्यांना या या ठिकाणी क- का- काम करावं लागतं. एवढंच नाही तर अ, समोरचा व्यक्ती लहान असो, मोठा असो, परिस्थिती चांगली असो, वाईट असो, प्रत्येकासाठी त्यांनी त- न्याय मिळावा यासाठी त्यांनी अहोरात्र परिश्रम करतात. त्यांचा अभ्यास जवळपास अ, सुरुवातीचे द- तीन वर्ष समजा अ, याचे झाले, एज्युकेशनचे झाले तीन ते पाच वर्ष. त्याच्यानंतर त्यांचा एक टायमिंग असतो की प्रॅक्टिस करतात त्या ठिकाणी, सिनियर्सची सिनियर्स सिनियर्सच्या हाताखाली त्यांना कामं करावी लागतात. एवढं सगळं अ, असतानाही समोरच्यांना वाटतं की वकील पैसा खातात. प्रत्येक ठिकाणी वकिलांसमोर जाण्याच्या त्यांची इमेज अशी करून ठेवलेली आहे लोकांनी की फक्त पैशासाठी वकिली वकील लोक कामं करतात, लुबाडतात. पण तुम्हाला न्याय देण्यासाठी एकमेव व्यक्ती ज्या ठिकाणी तुमचे अ, घरचे तुमचे सगळे नातलग तुमच्या सोबत नसतात त्या ठिकाणी वकील एकमेव तुमच्या संकटाच्या काळामध्ये तुम्हाला मदत करतात. एवढं सगळं असतानाही त्यांना अ, कुठेही त्यांचा मान सन्मान केला जात नाही. एक खालच्या दर्जाचं काम असं त्यांचं म- मानलं जातं समाजामध्ये. पण लोक या गोष्टीचा कधीच विचार करत नाहीत की जेव्हा आपल्या सोबत कोणीच नसतं, जेव्हा लग्नाचा विषय असू द्या किंवा एखादी केस असू द्या, तुमच्यावर मर्डर केस असेल किंवा अ, एखाद्या गुन्ह्यामध्ये सगळेजण त्या ठिकाणी साथ सोडतात, परंतु वकील एकमेव व्यक्ती असे असतात की तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात आणि न्यायासाठी तुमच्या हक्का तुमच्या न्यायासाठी त्या ठिकाणी उपस्थित असतात. परंतु अ, लोकांनी त्या- त्यांचा आजच्या दिवशी तरी निदान त्यांचा मान सन्मान केला पाहिजे आणि अ, त्यांना या ठि- या ठिकाणी शुभेच्छा दिल्या पाहिजेत. एवढं बोलून मी माझे दोन शब्द स- संपवते आणि सर्व वकील बंधू भगिनींना वकील दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
धन्यवाद. मॅडमनं आता जे आपलं मनोगत व्यक्त केलं ते अतिशय सत्यता आहे. त्याचबरोबर आनंद शिनगारे यांनी जे मनोगत व्यक्त केलं त्यामध्ये बी पूर्णपणे सत्यता आहे. कारण व्यवसायामध्ये देशात असेल किंवा परदेशात असेल, बघा तुम्ही, हा वकिली व्यवसाय असा आहे ज्याला पहिलं आहे एक नंबरचा प्रिफरन्स म्हणजे ते एक सामाजिक कार्य, जिथं फीस कुठल्याही प्रकारची आधी ठरवून घेतल्या जात नाही. तुम्हाला सल्ला बोलल्या जातो, ओळख असेल, मैत्री असेल, नातेवाईक असेल, यांच्यामार्फत तुम्हाला कायदेविषयक सगळं काही मार्गदर्शन मिळतं. पण तीच गोष्ट इतर व्यवसायामध्ये जर तुम्ही बघितली तर तिथं अगोदर फीस ठरलेली असते, म्हणजे ते तुम्हाला करायचं असेल तर ती फीस द्यावंच लागते.
आणि तुम्ही एखाद्या वेळेस एक जे प्रकरण वकील साहेबांना दिलं की ते प्रकरण तुमचं नसतंय, ते प्रकरण आता त्या वकील साहेबांचं असतंय. मग त्यांनी त्याच्यामध्ये जीव ओतून, अभ्यास करून, मेहनत करून, रात्रंदिवस घालून त्याला कसं जिंकता येईल आणि तुम्हाला कसा न्याय देता येईल हे वकील साहेबाचं कार्य असतं. म्हणजे जसं मॅडमनं सांगितलं आता की बाकी सगळ्या कार्यालयाचा सरकारी असतील, निमसरकारी असतील, त्यांचा कार्य वेळ ठरलेला असते दहा ते पाच सहा खूप झालं. पण वकिली व्यवसायात वेळेचं काहीच नाही. म्हणजे इथं न्यायालयात दहा वाजता आलो आणि सहाला जरी गेलो तर वकील साहेबांचं ऑफिस तिथं तुमच्यासाठी रेडी. तुम्हाला त्या ऑफिसमध्ये रात्रीच्या दहा वाजेपर्यंत, वेळी समजा बारा वाजेपर्यंत, म्हणजे कधी बी तुम्हाला वेळ तिथं मिळतोय. पण तेच तुम्हाला दुसऱ्या कार्यालयामध्ये वेळ मिळत नाही. म्हणजे वकिली व्यवसाय हा असा व्यवसाय आहे जे तुमच्यासाठी अहोरात्र कधीही मॅडमनं सांगितल्याप्रमाणे एक वेळ तुमचे स्वतः घरचे किंवा नातेवाईक नसतील, पण त्या वकील साहेबाला तुम्ही एकदा ते प्रकरण सांगितलं किंवा दिलं की ते तुमच्या पाठीमागं खंबीरपणे शेवट होईपर्यंत ते सोबत राहतात आणि तुमचं काम करून देतात. अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं आताच आमचे सहकारी अभिजित पांडे म्हणल्यासारखं या देशामध्ये असा एक ज्ञान देणारा आणि तुमचं काम करणारा म्हणजे वकील बांधव, आणि त्याला प्रोटेक्शन देण्यासाठी जर शासन वर्षानुवर्ष वाट बघावं लागत असेल, दिवसेंदिवस विरुद्ध वकिलाचे क्लायंट असतील, त्यांनी केस जिंकली किंवा त्यांनी आमच्या विरुद्ध असं बोलले म्हणून वकील साहेबावर हल्ले व्हायले. आपण बघता आपल्याकडे प्रिंट मीडिया आहे, आपल्याकडे डिजिटल मीडिया आहे. या वर्षभरात तर जवळपास पंधरा वीस वकील साहेबावर, वकील मॅडमवर क्लायंटनं म्हणा, इतर माते फिरून म्हणा, आरोपींना म्हणा हल्ले केलेले. आणि तरी सरकार झोपेचं सोंग घेऊन आजपर्यंत तुमचं आता या अधिवेशनात मांडणार, पुढच्या अधिवेशनात मांडणार. आता एवढा दोन महिन्याखाली वकील बांधवावर नाशिकला आणि दुसऱ्या ठिकाणी हल्ला झाला, त्याच्याबद्दल पूर्ण देशातील वकिलांनी मागणी केल्यावर आता महाराष्ट्र सरकारनं म्हणले की तुमचं हिवाळी अधिवेशनामध्ये ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट आम्ही शंभर टक्के मांडू, मंजूर करू असं आश्वासन दिलं.
केंद्रामध्ये चाळीस टक्के वकील
चाळीस टक्के वकील आहेत केंद्रामध्ये. तरी म्हणजे एवढा वकील सगळं काही करणारा आणि त्याला संरक्षण नाही, ही खूप भारतामध्ये खेदाची गोष्ट आहे. त्याच्याबद्दल आत्ताच आमचे सहकारी अभिजित पांडे यांनी बोलले आणि त्या बोलण्यावर आनंदराव शिनगारे यांनी पण दुजोरा दिला की आमच्या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून किंवा डिजिटल मीडियाच्या माध्यमातून आपली ही मागणी आम्ही अजूनही पुढे सरकारला त्याला पोहोचण्यासाठी आम्ही सतत कार्य करत राहू, असं त्यांनी बी त्या मनोगताला दुजोरा दिला. पुनश्च एकदा मी आनंदराव शिनगारे आणि त्यांच्या टीमचे या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करून त्यांचे आभार मानतो की त्यांनी आज जागतिक वकील दिनानिमित्त अधिवक्ता संघ अर्धापुरातील सर्व वकील बांधवांचा या ठिकाणी पेन, जे वकील साहेबांचं शस्त्र आणि अस्त्र सगळं काही तेच असते, ते एक भेट देऊन या ठिकाणी सत्कार आणि सन्मान केला, त्याबद्दल पुनश्च त्यांचं मी या ठिकाणी अधिवक्ता संघ अर्धापूरच्या वतीने आभार मानतो आणि थांबतो.